माझं सोलापूर न्यूज चॅनल.
शनिवारी फौजदार चावडी पोलिसांनी महानगरपालिकेच्या मदतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक पासून ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत लावण्यात आलेले शिवजयंतीचे मोठमोठाले डिजिटल कारवाई करत काढले. पोलिसांच्या या कारवाईने शिवप्रेमीमधून प्रचंड नाराजीचा सूर उमटत आहे. दरम्यान छत्रपती संभाजी चौकात शिवप्रभू प्रतिष्ठानच्या वतीने शिवसेना नेते पुरुषोत्तम बर्डे यांच्या माध्यमातून रातोरात 100 फुटी आडवा डिजिटल लावण्यात आला आहे. या डिजिटलवर कोणत्याही कार्यकर्त्यांचे फोटो नाहीत, केवळ छत्रपती शिवरायांचे फोटो आहेत. या प्रकरणी पुरुषोत्तम बर्डे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी माहिती दिली की फौजदार चौडी पोलिसांकडून शिवप्रेमींना शनिवारी अपमानास्पद वागणूक देण्यात आली, त्याचा मी निषेध करतो. अत्यंत घृणास्पद पद्धतीने डिजिटल काढून टाकण्यात आले. छत्रपती शिवाजी चौक हा नो डिजिटल झोन आहे, परंतु छत्रपती संभाजी चौक नो डिजिटल झोन नाही. असे असतानाही या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केली. त्यामुळे आम्ही शनिवारी रात्री या ठिकाणी 100 फुटाचा डिजिटल बसवला आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.